पुणे शहरातील वाढती गुन्हेगारी दिवसेंदिवस चिंतेचा विषय ठरत आहे. पुण्यात खून, मारामाऱ्या, हल्ला यांसारख्या घटना वारंवार समोर येत आहे. अशातच नातेवाईकांनी प्रेमाला विरोध केल्यामुळे प्रेयसीचा खून करून तरुणाने स्वतः आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. पुण्यातील हडपसर भागात घडलेल्या या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की नातेवाईकांनी लग्नाला विरोध केल्यामुळे आधी प्रेयसीची हत्या करून प्रियकराने स्वतः आत्महत्या केल्याची घटना पुणे शहरातील हडपसर या भागात घडली आहे. मोनिका कैलास खंडारे असे खून झालेल्या तरुणीचे नाव तर आकाश अरुण खंडारे असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. मोनिका आणि आकाश मूळचे अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्याचे राहणारे होते. दोघेही नातेवाईक असून त्यांचे प्रेमसंबंध होते. मोनिका आणि आकाशच्या प्रेमसंबंधाला कुटुंबियांचा विरोध होता. आकाश शेती करायचा तर मोनिका नोकरी करत होती. दोघेही गावाहून पुण्यात पळून आलेले होते.